ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अबू आझमी जे वक्तव्य करतायत ते भाजपच्या इशाऱ्यावर, विजय वडेट्टीवार. अबू आझमी आणि भाजप हे एका नाण्याची दोन बाजू आहेत. अबू आझमीने एक पिल्लू सोडायचे आणि भाजपने हिंदू मुस्लिम भांडण लावायचे हे ठरवलेलं आहे. अबू आझमी जे वक्तव्य करतायत ते भाजपच्या इशाऱ्यावर करतायत असा आरोप काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. पाहूया ते काय म्हणतात.
श्वेतपत्रिकेमध्ये काय असणार याकडे लक्ष आहे. तुमची काय अपेक्षा, काय आहे श्वेतपत्रिका?
नाही, काढली पाहिजे ना श्वेतपत्रिका, काढू द्या ना. तुम्ही ज्या वेळेस आमचं सरकार होतं त्यावेळेस ज्या पद्धतीनं आंदोलन उभं करून ती भूमिका तुम्ही मांडली आणि पवार साहेबांच्या घरावर तो एक ते नेते तयार झाले होते, ते गेले, काही आंदोलन म्हणजे आंदोलक पोहोचले, सगळे एस टीचे कर्मचारी पोहोचले, तुम्ही त्यांना मर्ज करण्याची भूमिका त्यावेळेस मांडली होती. तर आज ही सगळी परिस्थिती निर्माण झाली, त्यामध्ये स्पष्टता येऊ द्या, त्याला कोण जबाबदार आहेत, काय आत्ताची परिस्थिती आहे. याबरोबरच त्यांनी सुधारण्याच्या संदर्भात एस टीची स्थिती यामधून बाहेर काढण्यासंदर्भात सुद्धा श्वेतपत्रिकेमध्ये उल्लेख केला पाहिजे. श्वेतपत्रिका काढून आरोप दोषारोप करण्यापेक्षा कोण काय केलं ते सगळं मग ते काहीतरी बुजगावणं उभं करून लोकांचा भ्रमनिरास करण्याची भूमिका स्वीकारू नये. आणि या संदर्भातली त्यांची सरकारची भूमिका एस टीला पुन्हा पुनर्जीवित करून या कर्मचाऱ्यांचे जे काही हाल आहेत, त्यांना पगार मिळत नाही, ती आर्थिक स्थिती आहे, या सगळ्यातून बाहेर काढणारी भूमिका त्यांनी स्पष्टपणे त्यामध्ये मांडावी असं आमचं मत आहे.
आजपासून विदर्भातील आजपासून विदर्भातील शाळा ज्या आहेत ते उघडल्या आहेत.
सत्तावीस टक्के करण्यात आलेला आहे.
मंत्री दादा भुसे बुलढाणा जिल्ह्यातील एका शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी जाणार आहे. मात्र त्यांच्या स्वागता जाण्यापूर्वी जे ते विद्यार्थ्यांकडून शाळेची साफसफाई, कचरा उचलण्याचं काम शाळेत केल्या गेल्याचा प्रकार जे ते समोर आला.
विद्यार्थ्यांच्याकडून करण्यात आलं हे सगळ्यात महत्वाचं.
असं आहे की कुठल्याही शाळेमध्ये आता कर्मचारी राहिलेला नाही आणि मला तरी वाटतं की याचा या संदर्भात फार काही बाऊ करण्याची गरज नाही. मुलांना बौद्धिक बरोबर श्रमिकही शिक्षण त्याची आवश्यकता आहे. अर्थात घाणेरडं काम करू नये, पण स्वच्छता हा त्याच्या अंगात भिनला पाहिजे विद्यार्थ्यांना बालवयापासून. त्यामध्ये स्वतःची शाळा सुंदर आणि स्वच्छ ठेवणं, पण हे नियमित ठेवावं. शिक्षण मंत्री येत आहे म्हणून स्वच्छता ठेवा आणि नंतर वेळी घाण करून ठेवा, हे न करता मास्तरांनी झाडू घेतला पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी झाडू घेतला पाहिजे आणि आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.